अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता यंदा 2024मध्ये मार्गशीर्ष गुरुवार हे 4 होते आणि 3 गुरुवार आपले पार पडले आहेत आणि चौथा जो गुरुवार आहे तर त्या दिवशी आहे एकादश. आता मार्गशीर्ष गुरुवारसुद्धा आहे आपला आणि एकादशीचं व्रतसुद्धा आहे. तर आपल्याला उद्यापन करायचं आहे का नाही करायचं आहे, तर या संदर्भात मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर कृपया सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा, कोणी मध्ये स्किप करू नका. आणि तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. तर आता नीट लक्ष देऊन तुम्ही ऐका. बघा, ज्यावेळेस एकादशी असते ना त्यावेळेस आहे ना आपण कोणतेही 2 व्रत, पूजाविधी कोणतीही असे 2 करू शकत नाही. म्हणजे आपलं सत्यनारायण व्रत असो किंवा एखादी कोणती पूजाविधी वगैरे असो नाही का, परत तसंच कोणतं पारायण असो, गुरुचरित्र असो, स्वामीचरित्र सारामृत असो, म्हणजे कोणती आपली पूजाविधी असेल त्याचं उद्यापन एकादशीच्या दिवशी नाही चालत. पण तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारचं आहे ना उद्यापन जे आहे तर ते एकादशीला करू शकता. पण ते कोण करू शकतं ते तुम्हाला मी सांगते. तर ज्यांचा एकादशीचा उपवास नाही आहे तर ती व्यक्ती आहे ना करू शकते, मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन करू शकते. पण ज्यांचा उपवास आहे एकादशीचा तर ती व्यक्ती बघा एका वेळेस 2 पूजाविधी किंवा 2 उपवास तर ते एकाच दिवशी करू शकत नाही, म्हणजे एकादशीच्या दिवशी करू शकत नाही. तर मी तुम्हाला एक उदाहरण देते, म्हणजे थोडक्यात सांगते. आता समजा माझी एकादश आहे आणि माझा गुरुवारसुद्धा आहे, मार्गशीर्ष महिन्यामधला माझा गुरुवार आहे, उद्यापन आहे, तर त्या दिवशी माझे 2 उपवास आले तर त्या दिवशी मी काय करणार मग? तर मी फक्त एकादशी जी आहे माझी एकादशीचा उपवास तो करणार मी, आणि मार्गशीर्ष गुरुवारचं जे उद्यापन आहे ते मी नाही करणार, कारण माझा एकादशीचा उपवास आहे. त्यामुळं मला हे जे व्रत आहे, हे जे उद्यापन आहे ते मला करता येणार नाही. तर मी ते कधी करणार, तर पौष महिन्यामध्ये मी करणार, जानेवारीच्या महिन्यामध्ये करणार मी. पहिल्याच जो गुरुवार येईल तर जे माझे मार्गशीर्ष महिन्यामधले जे काही उपवास आहे ते माझे पूर्ण झाले, 4 माझे गुरुवार पूर्ण झाले असं. तर आता हे झालं पहिलं. आता तुम्हाला मी दुसरं सांगते. समजा आता माझा एकादशीचा उपवास नाही आहे आणि फक्त माझा मार्गशीर्ष गुरुवार आहे आणि मला उद्यापन करायचं आहे तर मी करू शकते. बघा, तुम्हाला मी आधी सांगितलं की ज्यांचा एकादशीचा उपवास आहे त्यांनी मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन करायचं नाही, आणि ज्यांचा एकादशीचा उपवास नाही आहे तर ती व्यक्ती करू शकते, त्या महिला करू शकतात. कारण की कोणत्याही ग्रंथामध्ये, कोणत्याही पुस्तकामध्ये अजूनपर्यंत असं कुठेच लिहिलेलं नाही आहे की मार्गशीर्ष गुरुवारचं जे उद्यापन आहे तर ते एकादशीच्या दिवशी करायचं नाही, असं कुठंच लिहिलेलं नाही आहे. त्यामुळे जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. आणि आपण जसं मागच्या वर्षी अमावस्याला उद्यापन केलं होतं तसं तुम्ही यावर्षी एकादशीला उद्यापन करू शकता. तर आता सर्वात महत्त्वाचं बघा, एकादशीला देवांचा उपवास असतो, बरोबर, आणि आपण भगवान विष्णूंची सेवा करत असतो आणि फक्त आपल्याला काय करायचं नसतं तर जे सत्यनारायण आपण करतो ना, आता बरेच जण काय करतात, कोणी 5, 7, 11 किंवा 21, 51, 108 म्हणजे त्यांचे असे असतात सत्यनारायण नाही का. तर ते तुम्हाला त्या दिवशी करायचं नाही, म्हणजे ती तुमची जी सेवा आहे सत्यनारायणाची तर ती तुम्हाला थांबवायची आहे. बाकीच्या सेवा ज्या आहेत माता लक्ष्मीच्या ते तुम्ही करू शकता आणि माता लक्ष्मीचं उद्यापनसुद्धा तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये करू शकता, तसं काही नाही. परत एकदा तुम्हाला मी सांगते की ज्यांचा एकादशीचं व्रत आहे, ज्यांचा मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत आहे तर त्यांनी जे उद्यापन आहे तर ते पौष महिन्यामध्ये करायचं आहे. कारण हा मोठा सगळ्यात प्रश्न होता, तो मी तुमचा क्लिअर केला आहे. आता दुसरं असं आहे ते म्हणजे उद्यापन आपल्याला कसं करायचं आहे. तर उद्यापन कसं करायचं तर बघा, आपण जे काही महालक्ष्मीचं व्रताची जी पोथी असते तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असणार आहे, तर जी पोथी असते ना तर त्या पोथीमध्ये सुद्धा दिलेलं आहे की बघा आपण काय करतो, आपल्याला काय करायचं आहे शेवटच्या दिवशी, ज्या दिवशी आपलं उद्यापन असतं त्या दिवशी काय करायचं आपण, तर त्या पोथीमध्ये सुद्धा आहे ना दिलेलं आहे की उद्यापनच्या दिवशी म्हणजे शेवटच्या दिवशी उद्यापन आपलं असतं त्या दिवशी आपण काय करायचं असतं तर 5 किंवा 7 कुमारिका किंवा 5 किंवा 7 किंवा 11 सुवासनी म्हणजे त्यांना आपल्याला शेवटच्या दिवशी काहीतरी असं म्हणजे एखादं फळ वगैरे नाही का, केळी देतात तर कोणी हे देतात, म्हणजे महालक्ष्मीची व्रताची आपली जी पोथी असते तुम्हाला दिसते स्क्रीनवरती ती असते, तर ती आपण त्यांना देत असतो, तर ती आपल्याला द्यायची असते म्हणजे तुमच्या यथाशक्तीनुसार. आणि जरी तुम्हाला शक्य झालं नाही 5, 7, 11 अशा सुवासनी तुम्हाला त्यांना बोलवणं शक्य झालं नाही, कोणी आलं नाही, तर तुम्ही काय करायचं आहे तर एका तरी तुम्ही सुवासनीला बोलवायचं आहे, कारण ती लक्ष्मी स्वरूप असते, तर तिला आपण हळदी कुंकू लावायचं आहे, परत तिला पोथी वगैरे द्यायची आहे आणि केळी द्या तुम्ही, परत तसंच ती जी वटीसुद्धा भरा तुम्ही. तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही जास्त सुवासनी बोलून त्यांची वटीसुद्धा भरू शकता. आणि जरी नाही शक्य झालं, जरी आता समजा तुम्ही 5 बोलवल्या तर फक्त काय करायचं तुम्ही, तर ज्या 4 सुवासनी असतील त्यांना तुम्ही फक्त हळदी कुंकू वगैरे लावा, परत जी पोथी असते केळी असते ती तुम्ही त्यांना द्या. आणि फक्त एकाच महिलेला जरी तुम्ही दिली ना वटी भरली ना तरी चालेल, असं काही नाही की सगळ्यांचीच वटी भरावी असं काही नसतं. म्हणजे कसं, कारण ती लक्ष्मी स्वरूप असते त्या दिवशी. आता बरेच जण काय करतात, कोणी खीर करतं तर कोणी म्हणजे असं भोजन वगैरे ठेवतात नाही का जेवायला वगैरे, म्हणजे आपल्या यथाशक्तीनुसार. तर आपण जी पूजा मांडणी करत असतो, आता 3 गुरुवारी आपण मार्गशीर्ष गुरुवारी 3 गुरुवारी आपण जशी पूजा मांडणी केली तशीच आपल्याला आता सुद्धा करायची. म्हणजे उद्यापन आहे चौथ्या गुरुवारी 26 तारखेला, 26 डिसेंबरला, तर त्या दिवशी आपल्याला तशीच पूजा मांडणी करायची आहे, आपण करतो तशी. आणि काही नाही, तुम्हाला सांगितलं मी की महिलांना तुम्हाला बोलवायचं आहे सुवासनी किंवा कुमारिका, तर तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला त्यांना तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही देऊ शकता. तर आता सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगते मी की आपल्याला आता बघा, आता त्या दिवशी हे असतं ना उद्यापन असतं आपलं मार्गशीर्ष महिन्याचं लक्ष्मी व्रताचं उद्यापन असतं. तर त्या दिवशी कसं आता आपल्यालासुद्धा बोलवतात बरेच जण, आपणसुद्धा जातो, आपल्याकडे सुद्धा बरेच जण येतात. तर तुम्हाला जर कोणी बोलवलं ना जेवायला तर तुम्ही जावा, तुम्हाला सांगते बघा, तुम्ही नाही बोलू नका, कारण त्या दिवशी आपण सगळेजण लक्ष्मी स्वरूप असतो, सगळ्या महिला लक्ष्मी स्वरूप असतात. त्यामुळे जर तुम्हाला कोणी जर बोलवलं ना जेवायला तर तुम्ही जाऊ शकता. बघा आपण असा विचार करतो की आपण आपल्याच घरी उपवास सोडायचा असतो, आपण असा विचार करतो ना, पण बघा त्या दिवशी आहे ना तुम्ही जाऊ शकता.
तर कारण कसा हा मान असतो एक आपल्याला बोलवणं. बघा बरेच ठिकाणी कसं असतं ना, तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये मार्गशीर्ष गुरुवार असतात, 4 किंवा 5 असतात, बरोबर. कधी 4 असतात तर कधी 5 असतात. तर त्याच महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्येच उद्यापन करतात. आणि काही ठिकाणी कसं असतं तर मार्गशीर्ष महिना झाला, आता त्याच्यामध्ये माझं समजा मला काही आपला मासिक धर्म वगैरे येतो नाही का, तर ते आपला एखादा खंड पडून जातो. आता 4 समजा गुरुवार असले तर एखादा खंड पडला तर आपले 3च होतात मग. आणि तर ते काय करतात मग पुढच्या महिन्यामध्ये करतात उपास, असं करतात. तर असं पण करतात बरेच जण. म्हणजे आता काही ठिकाणी कशी पद्धत असते, मार्गशीर्ष महिन्यामध्येच फक्त उद्यापन करायचं, तर ते नंतर नाही करायचं असं असतं. मग मला समजलं असेल की कसं काय करायचं आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तर आजचा व्हिडिओ इतकाच होता, अतिशय छोटीशी माहिती होती पण महत्त्वाची माहिती होती. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा. तर आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.